वावीतील सेंट्रींग मजुराचा किरकोळ वादातून खून...जामीनवरील आरोपीचे हात पुन्हा रक्ताने माखले. सहनशक्ती संपली की मनुष्याच्या संतापाचा पारा चढतो आणि माणूस संतापला की विवेक हरवून बसतो, अशीच काहीशी दुर्दैवी घटना वावीत घडलीय. वावी पोलीस ठाण्याच्या हद्दीत सेंट्रींग मजुरांमध्ये किरकोळ वादातून झालेल्या खुनाने खळबळ उडालीय. भाजीत शॅम्पूचे पाणी टाकल्याच्या क्षुल्लक कारणावरून आरोपीने सहकाऱ्याचाच जीव घेतलाय. घटना आहे तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसची. रात्री दहा वाजताच्या दरम्यान वावी परिसरात सेंट्रींग मजुरी करणाऱ्या दोन कामगारांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला. वाद एवढा चिघळला की आरोपी अजय सुभाष गाडेकर, वय वर्ष तेहतीस, राहणार पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर याने आपल्या सहकाऱ्याचा राजनकुमार सूरज साव, वय वर्ष पस्तीस, राहणार चौपारण, झारखंड लोखंडी फावड्याने व तीक्ष्ण हत्याराने वार करून जागीच खून केला. या घटनेनंतर वावी पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. अंगुली मुद्रा तज्ज्ञ, फॉरेन्सिक टीम यांनी तपास सुरू केला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. विशेष म्हणजे हा आरोपी दोन हजार तेवीस साली पैठण पोलीस स्टेशनमध्ये देखील खुनाच्या गुन्ह्यात आरोपी होता आणि फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये सेंट्रल जेलमधून जामिनावर बाहेर आला होता. पूर्वीच्या खुनाच्या गुन्ह्यात जामिनावर असलेल्या या आरोपीने पुन्हा एकदा रक्तरंजित नाट्य घडवून आणले. यामुळे पोलिसांच्याही भुवया उंचावल्या आहेत. वावी पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक तीनशे अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस एकशे एक तीन दोनशे अडोतीस अंतर्गत गुन्हा नोंदवला असून तपास सुरू आहे. A P I Ganesh Shinde, P S I Kothawale, Sarovar Sonawane, सहाय्यक उपनिरीक्षक कदम, पोलीस हवालदार बैरागी, शहाजी शिंदे, काकड, महाजन निरगुडे, पोलीस नाईक कैलास गोरे, संदीप जाधव, अंमलदार पवार, सारंधर, रोशन गायकवाड, तुषार दयाळ, दराडे, विनोद टिळे, महिला पोलीस अंमलदार चव्हाण आदींच्या पथकाने तपास केलाय. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, वावी, सिन्नर.